आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील पुणे नाशिक हायवे लगत असणाऱ्या नंदकुमार पेट्रोल पंपाशेजारी ट्रिनिटी ऑटोस्पेस मल्टीब्रँड कार वर्कशॉपचं उद्घाटन मंगळवारी 19 मार्च रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. मंचर शहर आणि परिसरामध्ये सुरू झालेले ट्रिनिटी ऑटोस्पेस मल्टीब्रँड कार वर्कशॉपचं उद्घाटन समारंभ हा 19 मार्च रोजी साई फर्निचर मॉलचे सर्वेसर्वा आणि शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले यांच्या हस्ते संपन्न झालाय. वर्कशॉपमध्ये मंचर शहर आणि परिसरामधील ब्रँडेड गाड्यांची कामं केली जाणार आहेत. नवीन सुरू झालेल्या या वर्कशॉपला मंचर शहर आणि परिसरामधील नागरिकांनी एकदा तरी भेट द्यावी असं आवाहन ट्रिनिटी ऑटो इंडस्ट्रीज यांच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी साई फर्निचर मॉलचे सर्वेसर्वा आणि शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले, सकाळचे पत्रकार दिलीप वळसे तसेच सुदाम बिडकर, रामा ऑटोमोबाईल्सचे अरविंद वळसे तसेच पोलीस पाटील बाळू नवले आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती.
नमस्कार, मी सो अश्विनी पाटील. आज या प्रसंगी ट्रिनिटी ऑटोस्पेस मंचर याचे उद्घाटन झालेले आहे. हा व्यवसाय सुरू करण्यामागील उद्देश अद्ययावत सुविधा माफक दरात मंचरसारख्या ठिकाणी उपलब्ध करून देणे व तेथील तरुणांना रोजगाराच्या सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. धन्यवाद.
आणि या कार्यक्रमाला ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते पोलीस पाटील संघटनेचे जवळपास जिल्हा राज्य याचं काम पाहणारे नवले पाटील, ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम झाला ते प्रसिद्ध उद्योजक अजय घुले, माझ्या समवेत आलेले सकाळचे रिपोर्टर सुदामराव बिडकर, स्वप्नील जाधव आणि या प्रकल्पासाठी विवेक शिंदे, या प्रकल्पासाठी खऱ्या अर्थानं मेहनत घेणारे कृष्णा शिंदे, गणेश थोरात, राहुल वाघमारे, बोराडे, राहुल घोडेकर, प्रदीप टेमकर, अनिकेत मधवे, विवेक पाटील सर, रोहित सांडभोर, व्यंकटराव पाटील, साई जाधव, गणेश सबसे आणि रामा ऑटो जे प्रसिद्ध उद्योग समूह आहे त्याचे संस्थापक अध्यक्ष आमचे बंधू अरविंदराव वळसे पाटील आवर्जून उपस्थित आहेत. तसेच जे भोजने सर आहे आणि इंजिनिअरिंग कॉलेजची सर्व टीम, ज्या टीमनी या सर्वांना एकत्रित आणण्याचे काम केलं त्यामध्ये doctor Shekhar Gajal sir, doctor Waghire sir, Kumbhar sir, Pawar sir, Dhere sir आणि चुकून जर कोणी राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
म्हणजे यापूर्वी आम्हाला आमच्या वाहनाच्या दुरुस्तीसाठी, सर्व्हिसिंगसाठी पुण्याला जावं लागत होतं. आज मात्र इतका अद्ययावत शोरूम यांनी सुरू केलेलं आहे फोर व्हीलर गाड्यांचं. त्याचा फायदा नुसता आंबेगावला नाही तर खेड, जुन्नर, शिरूर या 4 तालुक्यातल्या वाहन चालकांना होणार आहे. पुण्यात जायचं म्हटलं तर आमचा अख्खा दिवस जातो, पेट्रोल डिझेलची नासाडी होते. त्याऐवजी तर सकाळी आलं तर संध्याकाळी वाहन मिळणार आहे. आणि हा अतिशय स्तुत्य उपक्रम यांनी सुरू केला. त्या
सर, असं आहे की याच्यासाठी माझ्याकडे कृष्णा सर आणि आशुतोष बोराडे माझ्याकडे आले होते. काही नाही म्हटलं, एक व्यवसाय करायचा आहे. म्हटलं काय करायचं आहे, तर त्यांनी सांगितलं मला. मग मी असं सांगितलं, तुम्ही करा. मग त्यांनी आमचं फक्त 15 मिनिटात हे ठरलं गेलं आणि 15 मिनिटात त्यांनी निर्णय घेतला आणि फक्त म्हटले आम्हाला फक्त गुरूंचा सल्ला घ्यायचा आहे. म्हणजे गुरूंचा सल्ला म्हणजे आपले पाटील सर. दुसऱ्या 2 दिवसानंतर पाटील सर आले आणि तिसऱ्या मिनिटात आमचं चहा पाणी झालं आणि आमचा विषय संपला आणि तिथून सुरुवात झाली. आज जवळजवळ ते 5 वर्ष ट्रिनिटीचा व्यवसाय करतात. याच्यामध्ये पुण्यात त्यांचं मोठं काम आहे. तर आता आपल्याला ग्रामीण भागात पण गरज होती आणि ती ग्रामीण भागात आपल्याला गरजेची एक होती. हेलपाटे वाचले, सगळ्या गोष्टी आता DK सरांनी सांगितलेल्याच आहे. पण हे ज्या वेळेला आले माझ्याकडे त्यावेळेला मला खूप आनंद वाटला. असेच माझ्याकडे बरेचसे आलेत. आपल्या सांगायचं म्हणजे तात्पर्य की आपला अपूर्व मोटर्सवाला आहे, ते पण माझा मित्रच आहे, पण ते त्यांनासुद्धा म्हणजे बिझनेस काय करायचा, कसा करायचा, काय हे करायचा. माझ्याकडे एक थोडीशी ॲटोची एक थोडीशी मी याच्यामध्ये पण मी उतरण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला ते शक्य झालं नाही. मी त्याचं ट्रेनिंग पण घेतलं होतं, पण मी तो बिझनेस पूर्णपणे सतीशला दिला, सतीश बाणखेले यांना. तर आज अपूर्व मोटर्स म्हणून आज आंबेगाव तालुक्यामध्ये चांगलं त्यांचं नाव आहे आणि त्यांना चांगलं हे पण मिळतं आहे. असे अनेक व्यवसाय माझ्या हातून झाले गेले. त्याच्यामुळं मला हा एक माझ्या एक जीवनामध्ये एक चांगला आनंदाचा क्षण आहे आणि ह्या क्षणाचं मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. याच्यामध्ये असं आहे की हे पार्टनरशिपमध्ये आहे, तर मला हे पार्टनरशिप पण याच्यामध्ये मला असं सांगायचं की तुम्ही सगळ्यांनी पार्टनरांनी मोठं मन ठेवायचं. जर एखाद्याने काम जर कमी केलं तर त्याच्याकडं वेगळ्या नजरेने पाहू नका. तिघं जण एका बाजूला व्हा, दोन बाजूला एका व्हा. हे मी फक्त अनुभव म्हणून तुमच्याशी शेअर करतोय. तुमच्यात चांगली हे 5 वर्ष तुम्ही व्यवस्थित काम करताय, मला त्या दृष्टिकोनातून बोलायचं नाहीये, पण मोठे मन ठेवा आणि तशा पद्धतीत तुमची पार्टनरशिप ही चांगली करा. या व्यवसायाला तुम्हाला खूप काही गोष्टी करायच्यात, अजून ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे, अजून लोकांपर्यंत पोचायचं आहे, त्याच्यापर्यंत म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत. अजून थोडीशी काही कामं राहिलेली, मला काल आलो होतो मी वायरचं सांगितलं, माझ्याकडून पण ते दिरंगाई थोडीशी झाली, होऊन जाईल, सगळं व्यवस्थित होऊन जाईल, आस्ते आस्ते सगळं होईल. पण माउथ पब्लिसिटी पण होणं गरजेचं आहे याच्यामध्ये. आणि जाहिरात ज्या वेळेला होईल त्याच वेळेला, आता आज जे उद्घाटन होतं याचं सगळ्यांनी जवळजवळ म्हणजे स्टेटस वगैरे, आज सोशल मीडियाची दुनिया आहे, त्याच्यामुळं त्यानुसार आपण सुद्धा जाहिरातीच्या याच्यामुळं बातमीदार आहेत, इथे सगळे पत्रकार मंडळी आहेत, सगळ्यांना एक विनंती आहे माझी की ह्या छोट्याशा व्यवसायाला चांगला असं लीड देऊन आपल्या इथे या मुलांना एक पाठबळ द्यावं, ही माझी एक कळकळीची विनंती आहे.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.